लग्नाची बेडी या मालिकेच्या 28 मार्चच्या भागामध्ये आता मात्र इकडे रिषभ राघवला समजवत असतो, दादा तू वहिनीवरती पूर्णपणे विश्वास ठेवायला पाहिजे होतास, सगळ्यांच्या समोर का नाही तिची बाजू घेतलीस तू? यावरती राघव म्हणतो, मला जी गोष्ट माहिती नाहीये त्यामध्ये मी तिची बाजू काय घेऊ? यावरती रिषभ म्हणतो, तुला वहिनीवरती ठाम विश्वास असायला पाहिजे, वहिनी काहीतरी खोटं बोलते म्हणजे काहीतरी गडबड आहे आणि कुणाला तरी वाचवण्यासाठी सगळं करते, तुला नाही का वाटत? यावरती अंकुश म्हणतो, हो मला तुझं म्हणणं पटतंय, कुणाला तरी वाचवण्यासाठी नक्कीच ती हे करू शकते, पण काय या सगळ्यामध्ये आपण तिची कशी मदत करू शकतो, कारण ती आपल्याला काही खरं सांगत नाहीये. रिषभ म्हणतो, तेच खरं तुला जाणून तिच्याकडून घ्यायचं आहे आणि त्यासाठी तुला प्रयत्न करायला लागेल. असं म्हणत रिषभ आता इकडे राघवसोबत बोलत असतानाच अन्वी येते आणि म्हणते, सिम्मा मला खूप टेन्शन आलंय, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आयुषला माझ्याशी बोलायचंच नाहीये का, तो माझा फोन का नाही उचलत, म्हणजे त्याला हे एक्सेप्ट नसेल म्हणून तो माझ्यापासून लांब पळतोय का, सिम्मा नक्की काय असेल, मला खूप टेन्शन आले. यावरती सिंधू म्हणते, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये आपण ना राघव सरांची मदत घेऊया, म्हणजे राघवला बोलूया की राघवच्या मदतीने सगळं करूया. पण अन्वी नकार देते. अन्वी म्हणते, नको, राघव मामाला सध्या काही सांगू नको. सिंधू म्हणते, असं कसं, राघवना सगळं सांगितल्याशिवाय मग आपल्याला कसं काय सत्यापर्यंत पोहोचता येईल किंवा आरुषचा शोध घेता येईल, आणि त्यांना जर कुठून दुसरीकडून सत्य समजलं ना तर मात्र खूप गडबड होईल. त्यावरती अन्वी सांगते, सध्या नको, आपण नंतर सांगूया. यावरती सिंधू म्हणते, ठीक आहे, पण तोपर्यंत आपल्याला आयुषचा शोध घेणं आवश्यक आहे. त्यावरती आता मात्र अन्वी म्हणते, मला खूप टेन्शन आलंय, तो मला फसवत तर नसेल ना? यावरती सिंधू म्हणते, बघूया तर, आपण सगळा शोध घेतल्याशिवाय मग आपल्याला काही कळणारच नाही. असं म्हणत सिंधू आता अन्वीला समजावून सांगत असते. अन्वी मात्र या सगळ्यामध्ये खूप डिस्टर्ब असते. तोपर्यंत राघव आता सिंधूकडे येतो आणि सिंधूला काहीतरी बोलण्यासाठी समोर येतो. म्हणजे सिंधूला ॲक्च्युली त्याला विचारायचं असतं की सिंधू तू मला खरं खरं सांग, या सगळ्यामध्ये तुझा काही दोष नाहीये, मला माहिती आहे. तो सिंधूला म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सिंधू म्हणते, मला काही बोलायचे नाही, आत्ता माझी मनस्थिती नाहीये, मला खरंच तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. राघव म्हणतो, हे बघ, मला हे सांग सगळ्यांच्या समोर तू का खोटं बोललीस? सिंधू म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना. यावरती राघव म्हणतो, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, हे सगळं खोटं आहे, तू काय लपवतेस माझ्यापासून, हे सत्य मला कळलंच पाहिजे. त्यावरती सिंधू सांगते, हे बघा, आत्ता सध्याच्या घडीला मी तुम्हाला खरंच काही सांगू शकत नाहीये, या वेळेला तुम्ही मला फक्त शांत बसायला सांगा, वेळ आली की मी तुम्हाला खरंच सत्य सांगेन. असं म्हणत सिंधू आता राघवला या सगळ्यापासून लांब राहायला सांगते. पण राघवचा सिंधूवरती पूर्ण विश्वास असतो की सिंधू या सगळ्यामध्ये आपल्याशी खोटं बोलते आहे, कुणाला तरी वाचवण्यासाठी हे करते आहे. पण सिंधू राघवकडून वेळ मागून घेते आणि सध्या तरी मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही हे ठामपणे सांगते. मग राघवचा नाईलाज होतो, तो त्या वेळेची वाट पाहत बसतो. दुसऱ्या दिवशी आता धुलिवंदनाचा प्रोग्राम असतो.
धुलिवंदन रत्नपारख्यांच्या घरामध्ये खूप थाटामाटात साजरं होणार असतं. तोपर्यंत इकडे आता सगळेजण जमतात आणि त्याच वेळेला तिकडे आता विनू आणि सावी येतात. सावी सांगते, मी दरवर्षी माझ्या गावाला धुलिवंदन सेलिब्रेट करायचे, पण त्यावेळेला मला वाटायचं की माझ्या कुटुंबासोबत मला धुलिवंदन सेलिब्रेट करायला कधी मिळेल. पण मला नेहमी वाटायचं की मित्रमैत्रिणींपेक्षा मला माझं कुटुंब हवे, पण आत्ता मला माझ्या कुटुंबासोबत हे सगळं साजरा करायला मिळतंय, मला खूप आनंद होतोय. यावरती राजश्री म्हणते, आता धुलिवंदनच नाही, येणारा प्रत्येक सण तुला तुझ्या कुटुंबासोबतच साजरा करता येणार आहे. तुझी इच्छा बाप्पाने ऐकलेली आहे आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे, असं म्हणत राजश्री तिला आता समजवत असते. त्यावेळेला मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते, रिषभ आणि रेश्मा तुम्ही सुद्धा आता मनावरती घ्या, बाळाचा विचार करायला काही हरकत नाहीये. यावरती रत्नाकर म्हणतो, हो तर अगदी माझ्या मनातलं बोललीस रिषभ, बघ वहिनी काय बोलते बरं, असं म्हणत रिषभ आणि रेश्माच्या मुलाचा विषय पुन्हा एकदा निघतो आणि रिषभला पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर बोललं जातं. राजश्री म्हणते, हो खरंच आहे, म्हणजे वहिनींचं म्हणणं खरं आहे, असं म्हणत सगळेजण मात्र आता धुलिवंदनासाठी बाहेर येतात. इकडे राणी छानपैकी तयार होऊन राघवला पहिल्या होळी लावणार किंवा राघवला पहिला रंग लावणार अशा आशेवरती असते. तितक्यात दार उघडून इकडे आता विभावरी येते. विभावरी आल्यावरती राणी घाबरते आणि काय ग जरा नॉक करत जा. विभावरी म्हणते, आजूबाजूला कोणी नाही हे बघूनच मी दार उघडलं होतं, पण काय ग तू इतकी तयार कुणासाठी झाली, राघवसाठी? यावरती राणी सांगते, हो कारण मी पहिला रंग राघवला लावणार आहे. विभावरी म्हणते, पण राघव तुला रंग लावण्यासाठी येणार आहे का? तुमचा डिवोर्स झालाय माहिती आहे ना? यावरती मधू म्हणते, डिवोर्स या सिंधूमुळे झालेला आहे, ही माझी आणि राघवची पहिली होळी आहे आणि राघवला पहिला रंग मीच लावणार, बघ मी आता काय करते ते, असं म्हणत ती राघवला कॉल करते. राघवला कॉल करून मग मात्र ती सांगते, राघव माझं ना डोकं दुखतंय, थोडी माझी तब्येत बरोबर नाही, तू ताबडतोब येशील का? इकडे सगळेजण रंग खेळण्यामध्ये बिझी आहेत, तू येशील का मला बघायला, असं म्हणत ती राघवला आपल्याकडे बोलवते. तोपर्यंत इकडे आता अन्वी सिंधूकडे आलेली असते आणि सिम्मा अजूनही फोन लागत नाहीये, काय करायचं? यावरती सिंधू म्हणते, आता एकच उपाय आहे, मी तुला म्हटल्याप्रमाणे राघवला आपल्याला सगळं सांगावं लागेल. अन्वी म्हणते, नको ना, राघव मामाला सांगितलंच तर खूप मोठा गोंधळ होईल. सिंधू म्हणते, नाही, आत्ता मी फार वेळ त्यांच्यापासून सत्य लपवून ठेवू शकत नाही, कारण त्यांना सांगून विश्वासात घेऊन मगच आपल्याला पुढचं सगळं करायला पाहिजे, असं म्हणत सिंधू आता राघवला सांगण्यावरती ठाम असते आणि राघवला मी सगळं सत्य सांगणार असं म्हणत असते. अन्वीचा नाईलाज होतो. आता राघवला सगळं सत्य कळाल्यावरती तो कसा रिॲक्ट होईल याची तिला भीती वाटत असते, त्यामुळे ती तिला नकार देत असली तरी सिंधू आपल्या मतावरती ठाम असते आणि ती म्हणते, बघ तू आरुषला फोन लाव, आयुषला फोन लाव, या प्रकरणामध्ये त्याचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्याचं जे म्हणणं आहे ते जेव्हा आपल्याला समजेल ना त्याच वेळेला पुढे काय ॲक्शन घ्यायची ते आपण ठरवूया, तू आयुषला फोन लाव.
असं म्हणत असताना इकडे हातामध्ये रंग घेऊन मधू आता राघवची वाट पाहत असते. कधी एकदा राघव येतोय, आपल्याला भेटतोय, कधी एकदा आपण त्याला रंग लावतोय असं तिला झालेलं असतं आणि राघव येतो सुद्धा. राघव सगळ्यांना रंग लावू नका, रंग लावू नका असं सांगत सगळ्यांपासून वाचून आता इकडे घरात यायला लागतो आणि तोपर्यंत त्याला सिंधू गाठते. सिंधू म्हणते, राघव मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. राघव बोलतो, बोल ना सिंधू. यावरती सिंधू आता अन्वीचा विषय काढणार असते. अन्वी प्रेग्नेंट आहे हे तिला सांगायचं असतं, पण तोपर्यंत या सगळ्या गडबडीमध्ये तिकडे आता सावी येते. सावी धावत पळत येते आणि ती आता इकडे दोघांना धडकते. दोघांना धडकल्यावरती सिंधूच्या आणि राघवच्या अंगाला पूर्णपणे रंग लागतो. दोघांच्या अंगाला रंग लागल्यावरती इकडे आता राघव सिंधूला आपल्या जवळ ओढतो. दोघंजण एकमेकांच्या मिठीत असतात आणि हे सगळं सगळं आता इकडे मधू पाहते. मधूचा चेहरा रागाने लाल लाल झालेला असतो. आपण पहिला रंग लावणार तर दरवेळेला ही सिंधू आपला हक्क हिरावून घेते. तितक्यात तिथे सावी येते. त्यावरती राघव म्हणतो, सावी तुला लागलं नाही ना? सावी म्हणते, नाही मला नाही लागलेलं आहे. असं म्हणत असताना आता मात्र इकडे राघव म्हणतो, बोल ना, तू काय म्हणत होतीस? त्यावरती त्याला आठवतं की मधूची तब्येत खराब आहे म्हणून मधूने मला बोलवलं होतं आणि तो म्हणतो, मधूची जरा तब्येत बरोबर नाहीये, आपण तिच्याकडे जाऊया. मग दोघं जण मधूकडे येतात. नाटकी मधू तिथे उभी असते. त्यावेळेला राघव म्हणतो, सिंधू बरं झालं तू आलेली आहेस, तू एकदा मधूला चेक करून की तिची तब्येत बरी नाहीये. मधू म्हणते, नाही मी आत्ता बरी आहे. राघव म्हणतो, अगं ऐक तरी, सिंधू तुला चेक करेल. पण मधू खोटारडी, ती म्हणते, नाही राघव आत्ता मी बरी आहे. तिला मधूला सिंधूकडून नाही तर राघवकडून चेक करून घ्यायचं असतं आणि ते काही जमत नाही. मग चिडलेली मधू विचार करते, आज मी पहिला रंग राघवला लावणार होत, पण सिंधू तुझ्यामुळे मला हे जमलं नाही, या सगळ्याचा मी बदला घेणार. असं म्हणत असताना इकडे आता सिंधू राघवला सांगते, राघव मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, थोडा वेळ थांबाल का? असं म्हणत ती राघवला थांबवत असताना अन्वी येते, सिम्मा मला तुझ्याशी बोलायचं आहे, चल ना. त्यावरती आता मात्र सिंधू म्हणते, थांब अन्वी, थोड्या वेळात बोलूया. पण अन्वी ऐकायला तयार नसते, ती सिंधूला ओढतच नेत असते. मग आता राघव आणि सिंधूचं त्यावेळेचं बोलणं थांबतं आणि कसं कुणास ठाऊक पण इकडे राणीला समजतं की मात्र आता अन्वी प्रेग्नेंट आहे. आणि त्यानंतर आता मात्र इकडे कपटी मधू तोपर्यंत राघवकडे येते. राघवकडे येत ती राघवला सत्य परिस्थिती सांगते आणि म्हणते, तुला सिंधू प्रेग्नेंट आहे की नाही हे जाणून घ्यायचं होतं ना, तर सिंधू प्रेग्नेंट नाही आहे, सिंधू प्रेग्नेंट नाही आहे तर प्रेग्नेंट अवनी आहे, अन्वी प्रेग्नेंट आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र हे सत्य ऐकल्यावरती राघवला धक्काच बसतो. त्यावेळेला राघव आता अन्वीला एका बाजूला घेऊन जातो आणि तिला सत्य विचारण्याचा प्रयत्न करत असताना इकडे मधुने कारस्थान करत स्पीकर चालू केलेला असतो. त्या स्पीकरवरती राघव आणि अन्वीचं बोलणं सगळ्यांना ऐकू येत असतं. राघव विचारत असतो, बोल अन्वी, तू प्रेग्नेंट आहेस? अन्वी म्हणते हो. राघव म्हणतो, कोण आहे या बाळाचा बाबा? त्यावेळेला अन्वी सांगते आयुष. आणि हे सगळं आता सगळ्यांच्या रत्नपारख्यांच्या समोर येतं.
समोर आल्यावरती रुक्मिणीला जबरदस्त धक्का बसतो. रुक्मिणी आता इकडे अन्वीच्या समोर येते, तिला एक सणसणीत थोबाडीत देते. इतकंच करून रुक्मिणी थांबत नाही, तिचा नेहमीचा राग आपला सिंधूवरती. मग ती सिंधूकडे येते, सिंधूकडे येते आणि सिंधूच्या पण एक सणसणीत थोबाडीत देते. आता अन्वीचा राग सिंधूवरती काढण्याची रुक्मिणीला काय गरज होती, पण मधुने कान भरलेले असणार आहे. मधुने कान भरल्यामुळे आता तो सगळा राग आता इकडे सिंधूवरती पण निघतो.